नमस्कार, कसे आहात सगळे? चला, आमची तर काच पठार फुललेला आहे, बघू शकताय किती वेगवेगळी आणि छान छान फुलं आहेत. इथं सगळी पिवळी आहेत, पिवळी. आणि हे हे कसले आहेत काय माहिती, काय म्हणतात त्याला हे. आणि पूर्ण पिवळ्या फुलांनी फुललेलं आहे, बघू शकताय असे आहेत. काय करताय कास पठार, आमच्या इथं फुलले कास पठार पावसाच्या पाण्यात. <laughs> म्हणजे सगळीकडे पावसाचं पाण्याच करतात, पण हे बघू शकता छान. आणि मोठ्या लाट भुंगा पण गेला, पूर्ण असं आहे, पूर्ण भरले बघा. छान. इकडं आहे, इकडं आहे. खूप वेगवेगळ्या प्रकारची फुलं आहेत आणि छान दिसतं एकदम. इथं हे हे पांढरंच आहे आणि बघा दुसरा कलर इथं लगेच असंच फुललेलं असतं सेम कास पठारावरती. वाव, इथं किती छान आहे, एकदम नाजूक दिसतंय. असं आहे एकंदरीत. पूर्णच. तसंच इकडं पण आहे. कसं आहे. आणि सगळी छोटी छोटी फुलं आहेत त्याच्याबरोबर का, एकदम छोटी आहेत, भरले खरं पण एकसारखीच एकसारखीच एकदम छोटी छोटी फुलं आहेत. असं आहे छान एकदम. चला, आमच्या इथलं मिनी कास पठार छान पीक. चलो, इसी बात पे धन्यवाद.